श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या एकोणीस डिसेंबरला आलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये दर महिन्याला येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्त्व आहे, परंतु मार्गशीर्ष अमावस्येचा विचार केला तर त्याचे महत्त्व आणखीन वाढते. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष अमावस्येला विशेष महत्त्व आहे. ही तारीख पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी स्नान, दान आणि प्रार्थना केल्याने शाश्वत पुण्य मिळते. दरवर्षीप्रमाणे अमावस्येच्या नेमक्या तारखेबद्दल भाविकांमध्ये नेहमी गोंधळ निर्माण होत असतो. एकोणीस तारखेला की वीस तारखेला अमावस्या आहे यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर महिन्यातील अमावस्या तिथी ही शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून एकोणसाठ वाजता सुरू होणार आहे आणि हीच तिथी वीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजून बारा वाजता संपणार आहे. त्यामुळे वर्षातील शेवटची अमावस्या आहे शुक्रवार एकोणीस डिसेंबर रोजी असेल. ज्योतिषशास्त्रानुसार, नियमानुसार अमावस्या उपवास, स्नान आणि दान हे त्या दिवशी केले जातात ज्या दिवशी अमावस्या तिथी सूर्याच्या वेळी असते किंवा संपूर्ण दिवसभर असते. या आधारावर मार्गशीर्ष अमावस्या प्रामुख्याने पाळली जाते. म्हणूनच ती एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि अमावस्या तिथी ही देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळेच आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत. माता लक्ष्मीची या दिवशी पूजा अर्चा तर करायचीच आहे, त्याचबरोबर आपल्याला आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामधील जे काही दोष, अडचणी, संकट आहेत ते तर दूर होतीलच, त्याचबरोबर एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि या दिवशी वातावरणामध्ये ज्या लक्ष्मी तत्व आहेत तर ते खूप अधिक प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतात आणि अशा वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला पटकन मिळत असते. आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला या सकाळपासून म्हणजे अमावस्येच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा बी वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला करता येणार आहे. तर पहा, अमावस्या हा दिवस आपल्या पूर्वजांना देखील समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी स्नान, दान, दर्पण, त्याचबरोबर श्राद्ध यासारख्या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर आंब्याच्या पानांचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता आंब्याचं झाड आपल्या सर्वांनाच माहीत आहे की किती पवित्र असते. या झाडाचे जे काही महत्त्व आहे तर ते धार्मिक महत्त्वसुद्धा खूप अधिक पटीने सांगितले जाते. जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होण्यासाठी आंब्याचं झाड हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्याबरोबर आपलं भाग्य उजळल्याशिवाय घरातील वास्तुदोष, ग्रहदोष, नजरबाधा दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याचं झाड हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. जर आपण अमावस्येच्या दिवशी हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्याला लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती राहील आणि लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला धन, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होत असते. कारण आंब्यांच्या पानामध्ये नकारात्मकता जी दूर करण्याची शक्ती आहे तर सगळं सर्वांमध्ये जास्त असते. आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, कलह, भांडणं यासारख्या गोष्टी जर घडत असतील, आलेला पैसा घरामध्ये राहत नसेल म्हणजेच टिकून राहत नसेल, तो आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, घरामध्ये सतत आजारपण पसरलेला आहे आणि आलेला पैसा सर्व आजारपणात निघून जात असेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या प्रगतीमध्ये काही अडीअडचणी, अडथळे निर्माण झालेले असतील, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहिलेली नसेल, त्याचबरोबर कुटुंबामध्ये कोणतंही कार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव देखील तुम्हाला माहीत असेल, तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात आणि समोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे आपले वाईटच बोलत असतात. म्हणजेच आपलं वाईट कसं होईल याचा प्रयत्न ते जास्तीत जास्त करत असतात. आणि अशा लोकांना आपली प्रगती झालेली ही देखवत नाही आणि यांची अशी वाईट नजर जी आहे ती सुद्धा आपल्याला लागली जाते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अडीअडचणी, संकट हे निर्माण होत असतात आणि आपल्या घरामध्ये कोणतेही काम आपल्या मनासारखे होत नाही. तर पहा, अमावस्या हा दिवस घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप विशेष दिवस मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी भरपूर अशा तंत्रक्रिया केल्या जातात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही प्रभावी उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी, आपल्या घरातील इडापिडा, वाईट दोष, संकट, अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे, तो नक्की करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला आंब्याची अकरा पानं घ्यायची आहेत. आंब्याची अकरा पानं घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, पुसून घ्यायची आहेत आणि एका पांढऱ्या कलरच्या धाग्यामध्ये ती बांधायची आहेत. म्हणजेच आपल्याला त्याचं तोरण तयार करायचं आहे आणि थोडीशी हळद आणि कुंकवाची पेस्ट करून त्यावरती त्या पानांना तुम्हाला एक एक टिळक द्यायचा आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य चौकटीला म्हणजेच दरवाजाच्या मुख्य चौकटीला बांधायचं आहे.
हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, ही जी अमावस्या आहे तर या अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानाचं तोरण जर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीला जर लावलं तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. बाहेरची जी काही नकारात्मकता आहे तर ती घरामध्ये प्रवेश करत नाही. घरामध्ये जे काही दोष, अडचणी, संकट, नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर निघून जाते. बऱ्याच वेळा काय होतं की अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्याचा प्रयोग हा केला जातो आणि आपण जर आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घराला लावलं तर आपल्या घरावर कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा प्रवास प्रयोग जो आहे तर तो होणार नाही. आता हे तोरण तुम्हाला दोनच दिवस तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. दोन दिवसानंतर लगेच ते काढून टाकायचं आहे, कारण ते तोरण सुकल्याच्या नंतर त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये येत असते, म्हणून आपल्याला ते तोरण सुकायच्या अगोदरच काढून टाकायचं आहे. आता पुढचा उपाय सुद्धा आपल्याला आंब्याच्या पानाचा करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. त्याचबरोबर हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, पैशांच्या अडीअडचणी असतील तर हा उपाय तुम्हाला या दिवशी अवश्य करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी हा उपाय करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं आणि हा उपाय केल्याने कोणत्याही प्रकारच्या पैशाच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला सात आंब्याची पानं घ्यायची आहेत. ती पानं घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्या त्याला स्वच्छ धुवून काढायचे आहेत किंवा तुम्ही अकरा पानं घेतली तरी चालेल. तर ती पानं धुवून काढायची आहेत. त्यानंतर ते पानं एकावर एक ठेवून त्यांना एका धाग्याने, पांढऱ्या कलरच्या धाग्याने बांधायचे आहेत आणि ते पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायचे आहेत आणि एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. हे घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्याजवळ असणाऱ्या म महादेवाच्या मंदिरामध्ये. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम हे एक लोटा जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि हे जे पानं घेऊन गेलेलं आहात तर ते मधात बुडवलेली ती तुम्हाला शिवलिंगावरती अशोक सुंदरीची जागा ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी हे पानं तुम्हाला अर्पण करायचे आहेत. हे पानं अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, कारण भगवान शंकरांची जी मुलगी आहे तर ती अशोक सुंदरी आहे आणि अशोक सुंदरीची जागा ही बऱ्याच जणांना माहीत नसेल, परंतु तुम्ही जर गुगलला सर्च केलं की शिवपिंडीवरती अशोक सुंदरीची जागा कुठे आहे त्या ठिकाणी हे पानं तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि तुमची जी काही इच्छा असेल, पैशांच्या बाबतीत ज्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा एक उपायसुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर सारखी नकारात्मकता जाणवत असेल, भांडण, तंडा, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी घडत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये दोन आंब्याची पानं एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे किंवा गंगाजल घ्यायचं आहे, त्यामध्ये हे दोन आंब्याची पानं बुडवायची आहेत आणि संपूर्ण घरामध्ये हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. त्या दोन आंब्याच्या पानाने संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी टिकत नसेल, तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील तर ते दूर होतील, घरातील नकारात्मकता दूर होऊन जाईल. तर असा हा एक उपायसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, नेहमी तुम्ही कोणतंही महत्त्वाचं काम करायला गेलं की त्यामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, तुमची प्रगती कुठेतरी थांबली गेलेली आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, आजपासून म्हणजेच अमावस्येच्या दिवसापासून तुम्हाला रोज चाळीस दिवस आंब्याच्या झाडाला एक लोटा जल अर्पण करायचं आहे आणि त्याला हात लावून तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तुमचे जे बी अडीअडचणी असतील त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असं तुम्हाला चाळीस दिवस करायचं आहे. असं केल्याने सुद्धा तुमच्या जीवनातील ज्या काही दोष, अडचणी, संकट ते दूर होऊन तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण होतील, अडलेली कामंसुद्धा पूर्ण होतील. कुणाकडे एखाद्याकडे उष्ण दिलेले पैसे असतील ते सुद्धा मिळण्यास मदत होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.